संत बाळूमामा यांच्या धार्मिक कार्यक्रमात भगर खाल्ल्याने तब्बल तीन हजाराहून अधिक जणांना विषबाधा झाल्याची अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील ही घटना असून कोष्टवाडी गावात बाळूमामाच्या मेंढ्या आल्या होत्या. त्यानिमित्त संत बाळूमामा यांचा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला. रात्री आरतीचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर भंडारा आयोजित करण्यात आला. भाविकांना भगर हा महाप्रसाद ठेवण्यात आला होता. कार्यक्रमासाठी जवळपास पाच हजार भाविक इथे जमले होते. रात्री आरतीनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रसादात भगर आणि शेंगदाणा कढी होती. भाविकांना भगर खाल्ल्यानंतर अचानक उलट्या, मळमळ, चक्कर येणे असा त्रास सुरू झाला. या कार्यक्रमाला कोष्टवाडी या गावासह सावरगाव, हरणवाडी, पेंडू, सादलापूर या गावातील असंख्य नागरिक भाविक आले होते. त्यांना देखील विषबाधा झाली. विषबाधा झालेल्यांमध्ये महिलांचा समावेश अधिक असल्याची माहिती समोर येत आहे. भाविकांना त्रास सुरू व्हायला सुरुवात झाल्यानंतर त्यांना मिळेल त्या वाहनांनी रुग्णालयात पाठवण्यास सुरुवात करण्यात आली. लोहा येथील उपजिल्हा रुग्णालयात तसेच खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले. रुग्णांची संख्या अधिक असल्याने नांदेडच्या शासकीय रुग्णालयात देखील रुग्णांना दाखल करण्यात आले. रुग्णांवर उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचे जिल्हा शल्य चिकित्सकांनी सांगितले. दरम्यान जवळपास साडेपाचशे भाविकांना नांदेडच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले, तर काही जणांना लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथील रुग्णालयात पाठवण्यात आले. परभणी जिल्ह्यात परत गेलेल्या काही भाविकांनाही विषबाधा झाल्याचे समोर येत आहे. नेमकी ही विषबाधा कशामुळे झाली हे तपासण्यासाठी अन्न औषध प्रशासन आणि आरोग्य पथक कोष्टवाडी गावात दाखल झाले. त्यांनी कालच्या अन्नाचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. दरम्यान माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी नांदेडच्या शासकीय रुग्णालयात भेट देऊन विषबाधितांची विचारपूस केली. जवळपास तीन हजार लोकांना विषबाधा झाल्याची माहिती चव्हाण यांनी दिली. सध्या सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असून धोक्याबाहेर आहे. कार्यक्रमातून परभणीला परतलेल्या शंभर भाविकांना जुलाब आणि उलटीचा त्रास सुरू झाला. या लोकांना हा त्रास होत असल्याने लक्षात आल्यानंतर गावकऱ्यांना भगरीतून विषबाधा झाल्याचे लक्षात आले. रात्री उशिरा नागरिकांना परभणीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदर माहिती मिळाल्यानंतर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आरोग्य विभागाला सोबत घेत गावकऱ्यांवर गावातच उपचार सुरू केले, तर काहींना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.